नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील होणार सून मी ह्या घरची या मालिकेतून घराघरात जाऊन पोहोचलेली दिग्गज अभिनेत्री म्हणजेच Lina Bhagwat. Lina Bhagwat यांनी या मालिकेत शरयू हे पात्र साकारले होते. शरयू ही सतत विसरणारी, वेंधळी अशी होती. हे सर्वसाधारण पात्र मात्र प्रेक्षकांना प्रचंड आवडले होते. लीना यांनी नाटक, मालिका, चित्रपट, रियालिटी शोमध्ये देखील काम केलं आहे. विनोदी, नकारात्मक वा गंभीर कुठलीही भूमिका असली तरी त्या लीलया पार पाडतात. फू बाई फू या शोमुळे त्यांना खरी ओळख मिळाली. त्यांचे पती मंगेश कदम हे देखील दिग्गज कलाकार आहेत. एका नाटकाच्या दरम्यान दोघांची ओळख ते प्रेम आणि मग लग्न झाले. सेलिब्रिटी असो किंवा सर्वसामान्य, सर्वांनाच दुःखाचा सामना, संकटाचा सामना करावाच लागतो. लीना यांनी एका मुलाखतीत त्याबाबतीत झालेला एक प्रसंग सांगितला की जो मी कधीच विसरू शकत नाही. त्या म्हणाल्या, माझ्या बाबतीत माझे पूर्ण दिवसाचं शेड्यूल माझी आई आणि माझी ताई हिला पूर्ण ठाऊक असायचं. मी ठरल्याप्रमाणे माझ्या नाटकाच्या प्रयोगासाठी घरातून निघाली. माझा प्रयोग दुपारी ठीक 3:30 वाजता होता. तिथं गेल्यावर माझ्या ताईचा फोन माझे पती मंगेश कदम यांच्या फोनवर फोन ठीक 2:30 वाजता आला आणि तो फोन मी उचलला तर ताई थोडी गडबडली आणि तू उचलला फोन? तर मी हो असं बोलली. मग झाला का प्रयोग? प्रयोग चांगला कर असं काहीतरी बोलायला लागली. मी तिला बोलली, ताई तुला ठाऊक आहे माझा प्रयोग कधी आहे? काय झालं ते बोल. आणि ती बोलली, आई गेली. हे शब्द कानी पडताच माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी खूप रडली. पण पडद्यापुढे माझा दुसरा चाहता वर्ग माझी एक टक लावून वाट पाहत होता. एकीकडे आई गेल्याचे दुःख तर दुसरीकडे माझे फॅन. मी स्वतःला कसंबसं सावरलं आणि प्रयोग पूर्ण केला. तर मंडळी, लीना भागवत ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? आणि आपल्या AJ Marathi news या चॅनेलद्वारे लीना भागवत यांच्या आईस भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.